पहिला प्रश्न आहे, बैल कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? A Bharat, B Spain, C America, D Pakistan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी स्पेन देशाचा. पुढचा प्रश्न आहे, पनीर खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए मुतखडा, बी हार्ट अटॅक, सी कावीळ, डी किडनी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कावीळ. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वात जास्त महिला आहेत? A Kolhapur, B Ratnagiri, C Ahmednagar, D Sangli. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी रत्नागिरी. पुढचा प्रश्न आहे, कोरोना झाल्यास कोणता अवयव खराब होतो? ए किडनी, बी फुफ्फुस, सी मेंदू, डी आतडे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी फुफ्फुस. पुढचा प्रश्न आहे, सर्वात जास्त तंबाखू कोणत्या देशात खाल्ली जाते? A Bharat, B Japan, C Pakistan, D चीन. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी चीन देशात. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, कोणत्या जीवाला डोळे नसतात? ए खेकडा, बी साप, सी झुरळ आणि डी गांडूळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी गांडूळ. पुढचा प्रश्न बघा, चहासोबत पार्लेजी खाल्ल्यास कोणता आजार होतो? ए मुतखडा, बी डायबिटीज, सी कॅन्सर आणि डी कावीळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी डायबिटीज. मित्रांनो, आपल्यासमोर पुढचा प्रश्न आहे, कोणत्या नदीला काळी नदी म्हटले जाते? A Yamuna, B Sharda, C Brahmaputra, D Tapi. उत्तर माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी शारदा नदीला म्हटलं जातं. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.